अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यात राजुरा येथील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी केले वृक्षारोपण. नंदकुमार कापडे यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेच्या परिसरामध्ये नीम, कडू, आंबा, बदाम, औषधी वनस्पती व सावली देणारे वृक्षाची लागवड केली. निलेश सोळंके, आशिष बोरकर, तुषार पाटेकर, अभिजित भोसकर, निलेश मानवटकर, जितेंद्र खंडारे, राज हेटे, मनीष जगदाळे, चापले मॅडम, हिवरे मॅडम, वडे मॅडम, अभ्यासक व बेलसरे महिला शिक्षकांचा सहभाग होता.
सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी विद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये गावातील सर्व नागरिकसुद्धा सहभागी झालेले आहे. विद्यार्थ्यांनी आपापल्या घरून झाडेसुद्धा आणलेली होती आणि विद्यालयामध्ये त्या झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या घरी, आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेताच्या बांधावर किंवा मैदानामध्ये किंवा शाळेमध्ये झाडं लावून वृक्षारोपण साजरे केले. यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपल्या घरूनसुद्धा झाडं आणले. त्यामध्ये देवयानी भेदरकर हिने बदामाचे वृक्ष आणून शाळेमध्ये वृक्षारोपण केलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शाळेविषयी आपुलकीची भावना निर्माण झालेली आहे असं यावरून निदर्शनास येते. त्यामध्ये परत टोंगलाबाद येथून जे पालक आहे त्यांनीसुद्धा औषधी वनस्पतीचे झाडे शाळेला दिले आणि त्याचं वृक्षारोपण केलं. त्यामुळे विद्यालयाने त्या पालकांचे धन्यवाद मानले. आणि आम्ही या झाडामध्ये जांब असू द्या, कडू बदाम असू द्या किंवा चिंच आहे, आवडा आहे, कडू बदाम, बदामाचे झाडं, जांभुडाचे झाडं असे अनेक प्रकारचे झाडं आम्ही लावलेले आहे. निंबाचं झाड, यामध्ये सावली देणारे झाडं असू असोत किंवा उंच वाढणारे झाडं असो असोत किंवा औषधी वनस्पती या सर्व प्रकारचे झाडं आम्ही यावेळी वृक्षारोपण केलं. त्यामध्ये विद्यार्थ्यांना सावली देणारे झाडं, त्याचप्रमाणे विद्यालयामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता झाडामध्ये असते आणि विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेळणे असू द्या किंवा मग खिचडी खाताना झाडाखाली बसून खिचडी देत असतो आम्ही. त्यामुळे असे सावली देणारे झाडं विद्यालयामध्ये आजच्या रोजी वृक्षारोपण केलं आम्ही. आणि त्याचप्रमाणे सर्व गावातूनसुद्धा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्याबद्दल गावाचे विद्यालयांकडून धन्यवाद मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा मी कौतुक करतो. त्याचबरोबर माझा स्टाफ देखील माझ्यासोबत आहे, त्यांनी देखील आज वृक्षारोपण केलं. आजच्या दिवशी आम्ही अशा प्रकारे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. धन्यवाद.